नमस्कार. बँकिंग, फायनान्स, लोन, इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं आपलं आवडतं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya यामध्ये तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांना एक विनंती आहे की खाली इथं सबस्क्राईब बटनवर क्लिक करून इथं बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे आमच्या चॅनलवर जेव्हा पण फायनान्स, लोन या संदर्भातली यूट्यूब व्हिडिओ अपलोड होतील तुम्हाला ताबडतोब त्याचे नोटिफिकेशन्स येतील. तर आज आपला एक नवीन टॉपिकवर आपण डिस्कस करणार आहोत की बऱ्याचदा काय होतं की पगारदारांना सॅलरीवर पर्सनल लोन मिळताना खूप अडचणी होतात, त्याच्यावर आपण आता बोलणार आहोत. एक थांबा एक मिनिट, आपण ते थोडंसं टूल घेऊ, याच्यामध्ये ड्रॉ करायला थोडं सोपं होऊन जाईल. पेन्सिल चेंज करून घेतो, कलर ठीक आहे, थोडं याचं वजन वाढवून घेऊ, ठीक आहे. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो आहे पगारदारांना सॅलरीवर पर्सनल लोन. ओके, तर किती सॅलरी असायला पाहिजे? बेसिकली सर्व कटिंग होऊन बारा हजार रुपयाच्या आसपास सॅलरी असायला पाहिजे. ओके, सगळं कटिंग होऊन बारा हजार रुपयाच्या आसपास सॅलरी असायला पाहिजे. आपण रेड घेऊ याच्यामध्ये, ठीक आहे. हा, बारा हजार रुपयाच्या आसपास सॅलरी असायला पाहिजे. बेसिकली होतं काय की जेव्हा तुम्ही बँकेमध्ये जाता त्यावेळेला चाळीस हजार रुपयाच्या वर जर सॅलरी असेल तरच बँकवाले लोन देतात. ज्यांची सॅलरी चाळीस हजाराच्या खाली आहे, ज्यांची सॅलरी वीस हजाराच्या खाली आहे, अशा लोकांना लोन मिळायला खूप अडचणी होतात. तर डीव्हीएस फायनान्स मधून एक खूप छान योजना आहे त्यांच्याकडे डीव्हीएस फायनान्समध्ये की सर्व कटिंग होऊन बारा हजार रुपयाच्या वर सॅलरी अकाउंटला यायला पाहिजे. म्हणजे अकाउंट म्हणजे बँक खाते यायला पाहिजे तुमची सॅलरी. ओके, सगळ्यात महत्वाचा बँक खात्यात यायला पाहिजे, हा महत्वाचा पॉईंट आहे. कॅश सॅलरी अजिबात चालणार नाहीये. जर एखाद्याची सॅलरी कॅशमध्ये येते तर अशा व्यक्तीची सॅलरीवर लोन होणार नाही. त्यामुळे सगळं कटिंग होऊन, तर सगळं कटिंग होऊन मध्ये काय काय कटिंग व्हायला पाहिजे, तर प्रोफेशनल टॅक्स कट होतो, त्याच्यानंतर तुमचा पीएफ कट होतो, नाही का. हे सगळं कटिंग होऊन तुमची सॅलरी बारा हजार रुपयाच्या आसपास अकाउंटला यायला पाहिजे. किती महिन्यापासून बारा हजार रुपयापासून सॅलरी अकाउंटला यायला पाहिजे, तर पाठीमागच्या बारा महिन्यापासून यायला पाहिजे. जे लोक आत्ता जॉबला लागलेले आहेत आणि ज्यांना सॅलरी आत्तापासून चालू आहे बारा हजार रुपये, अशा लोकांना लोन मिळणार नाहीये. तर जी व्यक्ती गेली बारा महिन्यापासून इन्कम कमवते, ओके, जे बारा महिन्यापासून ती जॉबला आहे आणि ज्यांची सॅलरी गेली बारा महिने बारा हजाराच्या वर अकाउंटला येते अशा व्यक्तीचंच लोन होणार आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकार असू शकतात. एक तर तुम्ही एकाच कंपनीमध्ये लागलेला असू शकता किंवा दोन कंपनीमध्ये लागलेला असू शकता. एक्झाम्पल जर सांगायचं झालं, तुम्ही सहा महिने सहा महिने झाले तुम्ही ह्या कंपनीमध्ये जॉब करताय आणि त्याच्या अगोदर सहा महिने दुसऱ्या कंपनीमध्ये जर जॉब करत असाल तरी पण चालतं. फक्त याच्यामध्ये एक महत्वाची कंडिशन आहे, आत्ताची कंपनी आणि पाठीमागच्या कंपनी याच्यामध्ये कुठेही ब्रेक नसला पाहिजे जास्त दिवसांचा. म्हणजे एक प्रत्येक महिन्यामध्ये सॅलरी यायला पाहिजे. एक्झाम्पल, डिसेंबरला तुम्ही ती कंपनी सोडलेली आहात आणि जानेवारीला नवीन कंपनीमध्ये लागलेला आहात, तर डिसेंबर आणि जानेवारीमध्ये एक महिन्याचा गॅप नसला पाहिजे. लक्षात आलं का? म्हणजे इकडे सोडलं आणि दुसऱ्या आठवड्यात तिकडे जॉईन झालं असं पाहिजे. म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये सॅलरी तुमची अकाउंटला दिसली पाहिजे. कारण ज्यावेळी लोन करणार आहे त्यावेळी तुमचं बारा महिन्याचं बँक स्टेटमेंट घेतलं जातं, बरोबर आहे? आणि त्या बारा महिन्याच्या बँक स्टेटमेंटमध्ये तुमची प्रत्येक महिन्याला सॅलरी त्याच्यामध्ये दिसली पाहिजे. त्याच्यामुळे सलग बारा महिन्याचा सॅलरी जमा झालेला इतिहास हा तुमच्या बँक स्टेटमेंटमध्ये असेल तरच लोन होतं, अन्यथा होत नाही. आता काही लोकांना कसं आहे की आठवड्याला पेमेंट होतं, हे झोमॅटोवाले वगैरे जे असतात त्यांना आठवड्याला पेमेंट होतं, अशा लोकांना लोन मिळत नाहीये. काही लोकांना डेली पेमेंट होतं, अशा लोकांना सुद्धा लोन मिळणार नाहीये. ज्या लोकांना दर महिन्याला सॅलरी बारा हजाराच्या वर सॅलरी बँक खात्यात जमा होते अशाच व्यक्तीला लोन मिळणार आहे. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की काही लोक काय करतात की बारा हजार रुपये सॅलरी असते अकाउंटला येणारी, पण ऍडव्हान्स घेऊन ठेवतात. चार पाच हजार रुपये ऍडव्हान्स घेतला. आता मग काय होतं, ऍडव्हान्स घेतल्यामुळे काय होतं, समजा तुम्ही बारा हजार रुपये सॅलरी आहे तुम्हाला अकाउंटला येणारी आणि तुम्ही दोन हजार रुपये ऍडव्हान्स घेतला तर तुमची सॅलरी या महिन्यात जमा किती होणार, दहा हजार रुपये. तसं जर कंडिशन असेल तर तुम्हाला लोन मिळणार नाही. त्यामुळे ऍडव्हान्स शक्यतो घेत नका जाऊ. ऍडव्हान्स घेतल्यानंतर जर सॅलरी बारा हजारच्या खाली येत असेल तर अशा व्यक्तीचं लोन होणार नाही. त्यामुळे लक्षात घ्या, जी अकाउंटला येणारी सॅलरी आहे ती आपली महत्वाची सॅलरी आहे. ओके, काही लोकांचं असं होतं की बारा हजार रुपये सॅलरी असते पण दोन टप्प्यामध्ये जमा होते. सहा हजार रुपये एक आठवड्यात जमा होतात आणि पुढच्या आठवड्यामध्ये सहा हजार रुपये जमा होतात. ओके, अशा व्यक्तीचं पण लोन होणार नाही. म्हणजे वन शॉटमध्ये एकाच वेळेला बारा हजार रुपयाच्या वर जर सॅलरी बँकेत येत असेल तर अशा व्यक्तीचंच लोन होणार आहे. त्यामुळं ही काळजी घ्या. दुसरी गोष्ट आहे, कॅश सॅलरी तर बिलकुल चालत नाहीये. कॅश ज्यांना सॅलरी अकाउंटला जमा होत नाहीये आणि कॅशमध्ये येते अशा व्यक्तींचं PERSONAL LOAN सॅलरीवर होणार नाही. ओके, आता याच्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की ऍड्रेस प्रूफची गरज नाही. हा खूप छान पॉईंट आलेला आहे. म्हणजे काही लोकांना कसं होतं, जे रेंटवर राहत आहेत, आजकाल काय होतं, घर मालक आणि ते जे रेंटवर राहत आहेत अशा लोकांच्याकडे रेंट अग्रीमेंट नसतं, मग रजिस्टर्ड पण नसतं आणि नोटरी पण नसतं. तर अशा लोकांची खूप चांगली फॅसिलिटी आहे की ऍड्रेस प्रूफची गरज नाहीये. ओके, कुठलेही तुम्ही या ठिकाणी राहताय अशा प्रकारचा कोणताही पत्ता, ऍड्रेस प्रूफ म्हणजे पत्त्याची गरज नाहीये, कुठली लाईट बिलची गरज नाहीये, काही नाहीये.
ठीक आहे. सगळ्यात महत्वाचं काय तर CIBIL सहाशे पन्नासच्या वर पाहिजे बघा. आता CIBIL हा पॉईंट सगळीकडे कन्सिडर केला जातो. सहाशे पन्नासच्या वर CIBIL पाहिजे. सहाशे पन्नासच्या खाली जर CIBIL असेल तर अशा व्यक्तीचं लोन होत नाही. आता सिबिलच्या सोबतच हा पॉईंट सुद्धा महत्वाचा आहे. जर तुम्ही यापूर्वी कोणतंही लोन काढलं असेल, कुठल्या प्रकारचं, मग ते मोबाईल लोन असू दे किंवा फ्रीजचं लोन असू दे, टीव्हीचं लोन असू दे, पर्सनल लोन असू दे, कुठल्याही ऍपमधून जरी तुम्ही लोन काढलं असेल, म्हणजे दोन रुपयाचं असू दे, दहा रुपयाचं असू दे, हजार रुपयाचं असू दे, पन्नास हजार रुपयाचं असू दे, ओके, HOME LOAN असू दे, कुठलंही लोन असू दे, तुमच्या नावावर जर ते लोन काढलं असेल आणि त्याचे हप्ते पाठीमागच्या बारा महिन्यामध्ये तुम्ही जर वेळेवर भरलेले नसेल, वेळेवर भरलेले नाहीत म्हणजे बाउन्स झालेले आहेत, म्हणजे समजा आज तारीख आहे, आजच्या तारखेचा हप्ता आहे, तुम्ही उद्याच्याला भरला, तो बाउन्स झाला, तुमच्या अकाउंटला पैसे नव्हते म्हणून बाउन्स झाला, बरोबर आहे. अशा प्रकारचं हप्ते बाउन्सिंग नसलं पाहिजे पाठीमागच्या बारा महिन्यामध्ये. ओके, प्लस सेटलमेंट किंवा राईट ऑफ पण नसलं पाहिजे. तुम्ही याच्यापूर्वी समजा लोन काढलेलं आहे, ओके, दोन चार वर्षापूर्वी तुमची सेटलमेंट झालेली आहे. सेटलमेंटचा अर्थ काय असतो, तडजोड करून भरलेली रक्कम किंवा राईट ऑफ. राईट ऑफ म्हणजे ते बुडीत आहे तुमचं खातं, ओके, तुम्ही लोन भरलंच नाही, सोडून दिलं, मग ते दोन रुपयाचं का असताना, दहा रुपयाचं का असताना, तुम्ही सेटलमेंट किंवा राईट ऑफ कधीच करायची नाही, नाहीतर तुम्हाला PERSONAL LOAN मिळायला अडचणी येतात. आता तुम्ही म्हणाल की मग आम्ही लोनच कधी काढलेलं नाहीये, मग आम्हाला लोन मिळेल का? नक्की मिळणार. तुमचा CIBIL शून्य असेल त्या केसमध्ये, सहाशे पन्नास नसेल. ज्यांनी कधीही लोन काढलेलं नाहीये अशा लोकांना सुद्धा लोन मिळतो, मायनस वन किंवा झिरो CIBIL असतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे, इथे जामीनदार ठेवायची गरज नाही, तुम्हाला कुणाचाही जामीनदारीची गरज नाही बरं का. हे जामीनदार आजकाल मिळत नाहीत, कारण जामीनदारांचा पण CIBIL खराब होतो. इथं लक्षात घ्या, इथं स्वतःचा लोन काढलेला असेल तरी CIBIL खराब असेल तरी चालत नाही, किंवा तुम्ही कुणाला जर जामीनदार झाला असाल ना इथं या सिबिलमध्ये आणि त्याच्यामुळं जर तुमचा CIBIL खराब झाला असेल, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही जामीनदार झालाय त्यांना हप्ते जर वेळेवर भरले नाहीयेत आणि तुमचा CIBIL त्याच्यामुळे खराब झालाय तरी तुम्हाला लोन मिळत नाही मार्केटमध्ये. त्यामुळे आजकाल ना जामीनदार कुणी सुद्धा होत नाही, त्यामुळे ह्या लोनसाठी आपल्याला जामीनदारची गरज नाही, हा मोठा प्लस पॉईंट आहे. याच्यासोबत कुठलीही तारण ठेवायची गरज नाही गोष्ट, घर तारण ठेवायची गरज नाहीये, गाडी तारण ठेवायची गरज नाही, कुठली तारण ठेवायची तुम्हाला गरज नाहीये, विना तारण हे लोन आहे. सगळ्यात अगोदर कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेतले जात नाहीत बरं का. सगळ्यात प्लस पॉईंट आहे, अगोदर एक रुपया कुठेही द्या द्यावा लागत नाही. जे काही प्रोसेसिंग फी, जीएसटी, इन्शुरन्स असतो ते बँक तुमची त्या अकाउंटमधनं कट करते. आता इंटरेस्ट रेट किती लागतो जनरली याला? रेट ऑफ इंटरेस्ट असतो महिना दीड टक्के लागतो. ओके, कारण काय सॅलरी कमी असते ना या लोकांना, बारा हजार रुपये सॅलरी आहे, जसजशी सॅलरी जास्त असेल तस तसा रेट ऑफ इंटरेस्ट हा बँकांचा कमी असतो. लक्षात आलं? ज्याची सॅलरी चाळीस हजाराच्या वर आहे त्याला रेट ऑफ इंटरेस्ट खूप कमी असतो, ज्याची सॅलरी चाळीस हजाराच्या खाली जेवढी जेवढी कमी होईल त्याला रेट ऑफ इंटरेस्ट जास्त असतो. बारा हजार सॅलरी वाल्याला रेट ऑफ इंटरेस्ट हा वन पॉईंट फाईव्ह पर्सेंट असेल, वीस हजारला थोडा कमी असेल, पंचवीस हजार वाल्याला अजून कमी असेल, असा रेट वाढतो. म्हणजे दीड टक्का म्हणजे वर्षाला अठरा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट झाला.
ठीक आहे. आता प्रोसेस टाइम किती लागतो? जेव्हा आपली जेव्हा तुमचे डॉक्युमेंट्स प्रोसेससाठी जातात त्याच्यानंतर तीन ते चार दिवस लागतात, वर्किंग दिवस लागतात. त्याच्यामध्ये शनिवार रविवार पकडता येत नाही, तो सुट्टीचा दिवस असतो किंवा कुठलेही हॉलिडेज पकडायचे नाहीत. ओके. संपूर्ण महाराष्ट्रात हे लोन मिळू शकतो. तुम्ही कुठल्याही महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल तरी तुम्हाला ते लोन मिळतं. ओके. त्याच्यानंतर वय किती लागतं? कमीत कमी एकवीस वय पूर्ण असलं पाहिजे, एकवीस वय पूर्ण असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त बावन्न चालतं. आता ह्या बावन्नला पण काही नियम आणि अटी आहेत बरं का. जर तुमची सॅलरी जास्त असेल, वीस हजाराच्या वर असेल तर ते पंचावन्न पर्यंत आपल्याला चालू शकतो. ओके, पंचावन्न पर्यंत चालू शकतो. किंवा जर सॅलरी अजून जास्त असेल तीस हजार चाळीस हजार तर साठ वयापर्यंत सुद्धा चालू शकतो. ठीक आहे. पण हे एकवीस वय हे मात्र एकवीस वय सगळीकडे एकवीस वय कमीत कमी एकवीस वय लागतं तुम्हाला. ठीक आहे. ओके, आता पुढच्या पॉईंटकडे जाऊ आपण. जनरली लोन रक्कम तीस हजार जर लोन रक्कम असेल तर महिन्याला हप्ता किती जातो अंदाजे? दीड टक्क्यानं महिन्याला दीड टक्के रेट ऑफ इंटरेस्ट तीस हजार समजा कमीत कमी तीस हजार रुपये तुम्ही लोन घेऊ शकता. तीस हजारला तेराशे रुपये तुम्हाला हप्ता जातो. ओके, पन्नास हजार तुम्हाला जर लोन असेल, पन्नास हजार तुम्ही जर घेतला तर तेवीसशे रुपयाचा तुम्हाला दर महिन्याला हप्ता भरायचा असतो. ठीक आहे, आणि तो ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधनं कट होतो. एक लाख जर घेतलं तुम्ही चार हजार चारशे रुपये, दोन लाख जर घेतलं तुम्ही तर आठ हजार आठशे रुपये. ओके, तीन लाख घेतलं तुम्ही तर किती झाले? तेरा हजार रुपयाच्या आसपास ईएमआय जातो. आता हे जे आकडे दिले आहेत बरं का, हे सगळे अंदाजे आकडे आहेत. हे आकडे सेम टू सेम पकडायचे नाहीत. ओके, कारण का बघा हे ह्याच्यामध्ये बदल कसा होतो तर तुमचा इंटरनल क्रेडिट स्कोर, प्रत्येकाचा CIBIL स्कोर वेगळा असतो. ओके, हे जे आकडे आहेत हे कशावर डिपेंड आहेत, याच्यामध्ये हे सगळे अंदाजे आकडे आहेत, त्याच्यामध्ये प्लस मायनस होतात. ओके, हे जे ईएमआय चे आकडे दिलेत ना महिन्याला हप्ता, याच्यामध्ये प्लस मायनस होतो, हे फक्त अंदाजे आकडे आहेत. हे कशावर डिपेंड आहेत तर इंटरनल क्रेडिट स्कोर. ओके, मी जरा कलर चेंज करून घेतो. इंटरनल क्रेडिट स्कोर म्हणजे तुमचा जो CIBIL स्कोर असतो ना तो प्लस बँकेचा स्वतःचा इंटरनल क्रेडिट स्कोर असतो, त्याला म्हणतात इंटरनल क्रेडिट स्कोर. त्यासोबत तुमच्या बँक स्टेटमेंट मधील शिल्लक किती आहे, तुम्ही महिन्याला अकाउंटमध्ये पैसे बॅलन्स किती ठेवता किंवा ठराविक तारखांना किती बॅलन्स ठेवता तुम्ही, तो सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तुमची नेट सॅलरी ते सुद्धा इम्पॉर्टंट असते. सध्याचं तुमचं काही चालू लोन चालू आहे का, त्याच्यावर काही चालू लोन त्याचे काही तुमची ईएमआय किती जात आहेत, यावर तुमची संपूर्ण लोन रक्कम अवेलेबल असते, अवलंबून असते. त्याच्यावर तुमचा इंटरेस्ट रेट पण कमी जास्त होतो तुमचा. ओके, हप्ता त्याच्यावर अवलंबून असतो. लक्षात आलं? तर हे सगळे पॅरामीटर्स आहेत, या पॅरामीटर्सवर तुमचं सगळं डिपेंड आहे. ओके, आणि वरील जे हप्ते दिले ते तीन वर्षासाठी अंदाजे दिलेले आहेत. फाईल लॉग इन झाल्यानंतर यामध्ये कमी जास्त होऊ शकतो, हे फिक्स घ्यायचं नाही. तीन वर्ष तुम्हाला ईएमआय भरायचे असतात. ओके, कमीत कमी काही लोकांना चार वर्षासाठी पण होऊ शकतो. हं? आता याच्यामध्ये असं आहे की तीन वर्षापर्यंत ही ईएमआय दिलेली आहेत. आता समजा तुम्हाला तुमच्याकडे उद्या चार पैसे जास्त आले तर एक वर्षानंतर तुम्ही हप्ते एक वर्ष म्हणजे बारा ईएमआय भरले की तुम्ही लोन कधी पण क्लोज करू शकता. पुढच्या जेवढे काही उरलेले दिवस आहेत त्याला इंटरेस्ट लागत नाही, उरलेले फक्त मुद्दल भरायची आणि विषय संपवायचा. ठीक आहे. आता याच्यामध्ये पुढचा पॉईंट जो आहे त्याला कागदपत्र काय लागतात, हे लोन तुम्हाला घ्यायचंय त्याला कागदपत्र काय लागतात, आजकाल सगळं सॉफ्ट कॉपीमध्ये लागतात, प्रिंटआउट घ्यायची गरज नाहीये. तर कलर चेंज करून घेतो मी इथं. हम्म. तर सगळ्यात महत्वाचा लागतो तुमचा सेल्फी फोटो. ठीक आहे, सेल्फी फोटो लागतो, पासपोर्ट साईज फोटो असा काही घ्यायचा नाही, स्वतःचा फोटो सेल्फी मध्ये काढायचा आणि तो द्यायचा. त्याच्यानंतर पॅन कार्ड आणि आधार कार्डच्या दोन्ही बाजू पाठवाव्या लागतात बरं का, पाठीमागची बाजू आणि पुढची बाजू, फक्त पुढची बाजू असे नाही, माग दोन्ही बाजू लागतील. मागील महिन्याची सॅलरी स्लिप लागते तुमची. ओके, मागच्या महिन्याची सॅलरी स्लिप किंवा एखाद्याला जर सॅलरी स्लिप मिळत नसेल तर लेटर हेडवर जरी लिहून दिलं तरी चालतं. ठीक आहे, समजा एखाद्याची सॅलरी स्लिप मिळत नसेल तर त्याचा जर पीएफ कट होत असेल तर पीएफचं स्टेटमेंट जरी दिलं तरी चालतं. त्याच्यानंतर एक वर्षाचं आजपर्यंतचं बँक स्टेटमेंट लागतं जे पीडीएफ मध्ये लागतं. तिथं बरेच लोक चुका करतात बरं का, हे लक्षात घ्या. इथे प्रिंटआउट आणायची नाही, पासबुकचा फोटो आणायचा नाहीये. तुमची जी बँक आहे, मग एच डी एफ सी असेल, ऍक्सिस असेल, आयसीआयसीआय असेल, ज्या बँकेमध्ये तुमची सॅलरी जमा होते, बरोबर आहे, बारा सॅलरी जमा केलेला आपला रेकॉर्ड पाहिजे. तर हे बारा सॅलरीचं स्टेटमेंट तुम्हाला काढायचं पीडीएफ मध्ये. आता हे स्टेटमेंट काढताना कसं करायचं, पीडीएफ मध्ये डाउनलोड करून घ्यायचंय. म्हणजे असं नाही करायचं फोटो घ्यायचे नाहीत, पासबुकचा फोटो काढायचा नाही, जे बँकेकडून जे पीडीएफ ईमेलवर येतं तेच ईमेलवरचं स्टेटमेंट लागतं. आता आजपर्यंत हा शब्द फार महत्वाचा आहे, बरेच लोक ह्या शब्दाला विसरतात. हे आजपर्यंत हा शब्द काय आहे, तर आजच्या तारखेपर्यंत, ज्या दिवशी तुम्ही फाईल पाठवणार आहे त्या तारखेपर्यंतचं एक वर्षाचं बँक स्टेटमेंट, म्हणजे त्या तारखेपर्यंत तिथून तिथपर्यंत तिथे दिसलं पाहिजे. ठीक आहे. तर दुसरी गोष्ट, काही लोकांचं काय होतं की बँक चेंज झालेली असते, म्हणजे कंपनी तीच असते पण बँक चेंज झाली असते, तर मग दोन्ही बँकेचं सॅलरी स्टेटमेंट लागेल आपल्याला. किंवा तुम्ही जॉब सोडला असेल एका कंपनीचा दुसऱ्या कंपनीत गेलेला असाल, तर समजा दोन्ही कंपनीची सॅलरी एकाच बँकेत असेल तर काही प्रॉब्लेम नाहीये, पण वेगवेगळ्या बँकेत असेल तर तर दोन्ही बँकेचं स्टेटमेंट लागणार आहे. आणि पीडीएफ मध्ये स्टेटमेंट घ्यायचं, हे स्टेटमेंट फार महत्वाचं असतं. ओके, त्याच्यानंतर काय, स्वतःचा मोबाईल नंबर तो तुम्ही देताच, त्याच्यामध्ये तुमचा ईमेल आयडी एक लागतो, ईमेल ऍड्रेस. त्याच्यानंतर आईचं नाव. आता आईचं नाव सगळीकडे कंपल्सरी झाले, कुठल्याही डॉक्युमेंट्सवर आईचं नंबर नाव लागतं. ठीक आहे, तर एवढं जर तुम्ही दिला तर चार दिवसामध्ये लोनची प्रोसेस होऊन जाते. अं, बाकी तुम्हाला अजून काही डाऊट असेल तर तुम्ही अं, माझ्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. समजा कोणाला लोनची अजून काही गरज वगैरे असेल किंवा काही असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंबर्स टाकू शकता, मी तुम्हाला कॉल करून तुम्हाला त्याच्याविषयी मार्गदर्शन करू शकतो. बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल, काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये मला विचारा. ओके, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you very much. आणि अं, तुमच्या ग्रुपमध्ये जर कोणाला लोनची गरज असेल तर हा व्हिडिओ त्या लोकांना पाठवा, जेणेकरून लोकांनाही समजून जाईल. ओके, अ, अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा, किंवा अशा प्रकारचे, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवर नेहमी बघायला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you very much.